जनरल सेक्रेटरी माननीय गोविंदराव मोहिते साहेब.
एक मिनिट हो. ए चव्हाण साहेब, तुम्ही लई घाई करता. आणि याच्या समोरची आहे ती चार नंबर, हा इंडू ग्रुपच्या एक ते सहा मिल. ही सहा मिल मधली इथं हे आता गिरणी कामगारांचं एक म्युझियम होणार आहे. म्हणजे जे पुरातन काळातील जो पूर्वी धंदा आपला ह्यो कसा होता, या ह्या हिशेबाप्रमाणे सर्व आता येणाऱ्या तरुण पिढीला हे सगळं दाखवायचं आहे. त्याच्यासाठी हे म्युझियम या ठिकाणी होणार आहे. म्हणजे कपड्याची मशीन असेल, मग विविंगची, मग आपल्या ह्याची तुमच्या सायझिंग, वार्पिंग, म्हणजे ह्या सर्व मशिनरी जे काही ऑटो कॉर्नर असतील किंवा तुमचं कार्डिंग असेल, बोलरूम असेल, त्याच्यानंतर आपला जे मेंटेनन्स डिपार्टमेंट असते ते असेल, फोल्डिंग, विविंग ह्या खात्याचा सगळा एक भाग आहे. तो भविष्यातल्या पिढीला हे दाखवायचा आहे. आणि विशेष करून राष्ट्रीय मिल मजूर संघाचे ग द आंबेकर.
राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा सचिन भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सचिन भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा.
म्हणजे आम्ही ज्यावेळी एकोणीसशे अडुसष्ट साली गिरणीत कामाला लागलो बॉम्बे डाईंगमध्ये, त्यावेळी मुंबईमध्ये सत्तर गिरण्या होत्या असा इतिहास होता. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीचा संप झाला आणि संपामध्ये मग गिरणीची पडझड चालू झाली आणि ब्याऐंशीच्या संपामध्ये तेरा गिरण्या जमीनदोस्त झाल्या, म्हणजे बंदच झाल्या होत्या. त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एका रात्रीमध्ये त्या तेरा गिरण्या घेतल्या आणि राष्ट्राच्या मालकीच्या केल्या. हे तुम्हाला का सांगायचं आहे, आज कोविडचं निमित्त घेऊन आमच्या चालू असणाऱ्या मुंबईतल्या सहा गिरण्या आणि देशातल्या तेवीस गिरण्या उत्पादन चालू असताना कोविडच्या निमित्तानं या मोदी सरकारनं बंद केल्या. कोविड संपला, कोविडची परिस्थिती चांगली झाली, देशातले सगळे कापड उद्योग उद्योग कारखाने सगळे चालू झाले, पण या मोदी सरकारनं तेवीस देशातल्या गिरण्या चालू केल्या नाहीत. हा इतिहास आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानं काय सांगितलं, इंदिरा गांधींनी देशाचा तेरा गिरण्या एका दिवसात घेतल्या ऐंशी हजार कामगारांना काम देण्यासाठी.
आणि हा पंतप्रधान सांगतो आमचं काम नाही उद्योग चालवायचा.
मोदी सरकार हाय हाय.
थांबाव.
आणि हा सगळा कारभार जो आहे धारावीपासूनच्या जमीन विकायचं काम अदानी आणि अंबानीला द्यायचं काम फक्त देशात चालू आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवला ग्लोबलायझेशन आलं या देशामध्ये, जागतिकीकरण झालं आणि जागतिकीकरण झाल्यानंतर गिरण्यावर परिणाम होऊ लागला, बाहेरचा माल आला आणि गिरण्या बंद व्हायला लागल्या. त्यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघानं सांगितलं, जर मालकांना गिरण्या बंद करायच्या असतील तर आम्ही तशा बंद करू देणार नाही. मालकांची बाजू काय होती, बाहेरून स्वस्त कापड येतं, आता आमच्या गिरण्या चालवणं अवघड आहे. म्हणून त्यावेळेचे आमचे नेते हरिभाऊ नाईक, मनोहर महाफाळके एक्क्याण्णवला होते आणि आम्ही सांगितलं या गिरण्यांच्या जमिनीवर आमच्या पाच पाच पिढ्या काम केलेल्या आहेत. मी बॉम्बे डाईंगच्या स्प्रिंग मिलमध्ये पाचवी पिढी माझी काम करण्याची, या जमिनीवर आमचा हक्क आहे आणि गिरणी कामगारांच्या घरासाठी या जमीन द्या, ही मागणी एक्क्याण्णव साली सगळ्यात पहिली राष्ट्रीय मिल मजदूर संघानं केली. आणि मग त्याच्याबद्दल सरकारला कायदा करावा लागला आणि कायदा असा केला की जर एखाद्या मालकाला गिरण बंद करायची असेल तर त्या आवाराचे तीन भाग करायचे, समान तीन भाग करून एक भाग म्हाडाला द्यायचा, दुसरा भाग महापालिकेला द्यायचा, तिसरा भाग मालकानं घ्यायचा. त्या कायद्यामध्ये दोन हजार दोन साली सुप्रीम कोर्टात दुरुस्ती झाली आणि ती जमीन आमची कमी झाली, पण आमचा हक्क राहिला.